नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत की अशा एका महामार्गाबद्दल, तो म्हणजे महाराष्ट्राचा नवा वेग देणार आहे, तो म्हणजे शक्तिपीठ महामार्ग. होय मित्रांनो, अखेर राज्य सरकारनं या प्रकल्पासाठी भूसंपादनाचा हिरवा कंदील दिला आहे आणि ते तब्बल 20,000 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केलेला आहे. पण यात निर्णयातील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे या महामार्गाच्या आराखड्यातून कोल्हापूर जिल्हा हा वगळण्यात आलेला आहे. मग या व्हिडिओमध्ये आपण नेमकं काय समजून घेणार आहोत, शक्तिपीठ महामार्गाची खरी संकल्पना काय आहे, कोणते कोणते जिल्हे यात जोडले आहे, त्यानंतर कोल्हापूरचा काय विषय, कोणत्या कारणामुळं, कोणत्या कारणास्तव या जिल्हा हा तात्पुरता स्वरूपात वगळलेला आहे, ते आपण सगळं या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सरकारचा मोठा निर्णय, 20,000 कोटी रुपयाचा निधी, भूसंपादन कसं होणार, कोणकोणत्या शेतकऱ्यांना परिणाम होणार, मोबदला कोणत्या पद्धतीने मिळणार, हे सगळं आपण आणि कोल्हापूरला का वगळलं, ही सर्वात मोठी गूढ वादग्रस्त बाब, या मागचं कारण काय आहे, राजकीय दबाव आणि आर्थिक गणित, काही तांत्रिक कारण आहे, हे आपण सगळं या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. या महामार्गामुळे नेमकं कोणाला फायदा होणार आहे, कोणाला तोटा होणार आहे आणि व्यापारी, शेतकरी, सामान्य प्रवाशांना आणि महाराष्ट्रातील अर्थव्यवस्थेला यात कसा बदल दिसणार आहे, हे सगळं या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर महाराष्ट्राचं भविष्य हे कशा पद्धतीने बदलणार आहे आणि गोव्यापासूनचा नागपूरपर्यंतचा प्रवास हा किती क्रांतिकारी घडणार आहे, हे सगळं आपण या सर्व मुद्द्यावर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी एक थरारक प्रश्न विचारणार आहे, कोल्हापूरला वगळणं हा योग्य निर्णय आहे का, महाराष्ट्राच्या विकासाला अडथळा, आणि याचं उत्तर हे तुम्हाला द्यायचं आहे. चला तर सुरू करूया आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओला. नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका मोठ्या अपडेट घेऊन आलो आहे, ते म्हणजे सकाळ मीडियानं दिलेल्या माहितीनुसार राज्य सरकारनं अखेर शक्तिपीठ महामार्गाच्या निर्मितीसाठी निर्णायक पाऊल हे टाकलं आहे. होय मंडळी, आतापर्यंत फक्त चर्चेत असलेला हा प्रकल्प आता प्रत्यक्षात सुरू होणार आहे. सरकारनं भूसंपादनाचा आदेश पारित केला आहे. याचा थेट अर्थ असा की वर्धा ते सांगली जिल्ह्यापर्यंतचा सगळा महामार्ग भूसंपादन हा खुला होणार आहे. मात्र या आदेशावरून कोल्हापूर जिल्ह्याला हे वगळण्यात आलेले आहे, कारण कोल्हापूरांचा तीव्र विरोध, आंदोलने झाली आहेत, सभा झाली आहेत, तेथील लोकल ग्रामसभेमध्ये निर्णय हा ठराव मंजूर झालेला नाही हा रोडसाठी. पण मंडळी, सूत्रांच्या माहितीनुसार हा दिलासा फक्त तात्पुरता आहे, कारण मुख्यमंत्री साहेबांनी हे स्पष्ट सांगितलं आहे की शक्तिपीठ महामार्ग या प्रकल्पावर कोणतीही अंकुश ही येऊ देणार नाही आणि सगळ्या प्रक्रियेसाठी सरकारच तब्बल 20,787 कोटी रुपयांची तरतूद ही सरकारने केली आहे.
म्हणजेच आता प्रकल्प मागे हटणारच नाही हे तर स्पष्टच आहे. आता थोडं आपण सविस्तर बघूया, हा शक्तिपीठ महामार्ग आहे तरी काय? महाराष्ट्रातील अनेक शक्तिपीठ, धार्मिक स्थळं, प्रमुख जिल्हे या रस्त्याने जोडले जाणार आहे. वर्धा, नागपूर, यवतमाळ, बीड, हिंगोली, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, सांगली, सिंधुदुर्ग आणि थेट गोवा. हा महामार्ग पूर्ण झाला तर नागपूर ते गोवा प्रवास हा फक्त अर्ध्या तासात होणार आहे, अर्ध्या वेळेत पूर्ण होणार आहे. व्यापाऱ्यांसाठी, पर्यटनासाठी, धार्मिक यंत्रासाठी हा महामार्ग म्हणजे जीवनदान ठरणार आहे. सकाळ वृत्तपत्र सांगते की हा रस्ता पूर्ण झाल्यावर हजारो कोटी रुपयांचा व्यापार हा वाढणार आहे. गोव्याचं पर्यटन आणखीन फुलणार आहे आणि महाराष्ट्रातील धार्मिक स्थळांना हे नवभरारीचं हे ठरणार आहे. अहो मंडळी, आधी नागपूरहून गोव्याला जायला 22 ते 25 तास लागायचे, पण आता हा वेळ फक्त 10 ते 12 तासांवर येणार आहे. तुम्ही कल्पना करा किती मोठं हे परिवर्तन हे ठरणार आहे. आता प्रश्न असा आहे की सरकार इतका मोठा निधी का दिला? म्हणजेच 20,787 कोटी रुपये इतकी मोठी रक्कम एका प्रकल्पासाठी ठेवली जाते. म्हणजे याचा अर्थ सरकार हा प्रकल्प कुठल्याही परिस्थितीत पूर्णच करणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा स्पष्ट केलं आहे की हा प्रकल्प महाराष्ट्राच्या भविष्यासाठी खूप आवश्यक आहे, याचा विकास हा थांबणार नाही. मंडळी, आता बघा, कोल्हापूर जिल्ह्याला या देशातून वगळण्यात का आलं आहे? पण फक्त तात्पुरता दिलासा दिला आहे, कारण सूत्रांच्या माहितीनुसार पुढच्या टप्प्यात कोल्हापूरचा नवीन समावेश हा पुन्हा होऊ शकतो. कोल्हापुरांनी विरोध केला आहे, सभा झाल्या, आंदोलने झाली, नेत्यांनी सरकारला धारेवर धरलं आहे, पण सरकार यावर ठाम आहे. त्यांचं म्हणणं, विकास थांबवला जाणार नाही. मग पुढे काय? कोल्हापूर पुन्हा प्रकल्पात येणार का की कायम वगळलं जाईल, याचं उत्तर पुढच्या काही महिन्यातच आपल्याला भेटणार आहे. मंडळी, या महामार्गामुळे सामान्य लोकांवर, शेतकऱ्यांवर आणि व्यापाऱ्यांवर काय परिणाम होतील हे बघणं हे महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार, काहींना मोबदला चांगला मिळणार, पण काही शेतकरी म्हणतायत आमची जमीन गेली, आमचं जगणं कसं चालणार. व्यापाऱ्यांना मात्र मोठा फायदा होणार आहे. वाहतूक खर्च म्हणजेच ट्रान्सपोर्ट चार्ज हे कमी होणार असून माल हा लवकरात लवकर हा बाजारपेठेपर्यंत पोहोचणार आहे आणि काही नवीन बाजारपेठा सुद्धा या उघडण्यात येणार आहे.
सामान्य नागरिकांना याचा प्रवास हा सोपा होणार आहे. नागपूरहून गोव्याला जाणं हा फक्त 8 ते 10 तासांचा काळ म्हणजेच लागणार आहे. म्हणजे पहिल्यापेक्षा फक्त अर्ध्या काळातच, म्हणजे अर्धा वेळेत आपण हा गोव्याला पोचू शकणार आहेत आणि यामध्येच नोकऱ्यासुद्धा वाढणार आहे. पण दुसरीकडे पर्यावरणवादी सांगताय की नद्यांवर, ओढ्यांवर, जंगलावर याचा परिणाम होऊ शकतो, पूर परिस्थिती ही वाढू शकते. कोल्हापूरवर मात्र नाराज काय आहेत? त्यांना वाटते की जिल्ह्याला वगळून हा अन्याय झाला आहे, पण त्यांचा लढा अजूनही सुरूच आहे. म्हणून मंडळी, हा महामार्ग एका बाजूला विकासाचं स्वप्न तर दुसऱ्या बाजूला संघर्षाचं वास्तव्य ठरत आहे. मंडळी, याचा शेवटचा भाग हा खूप महत्त्वाचा आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर महाराष्ट्राचं चित्र हे पूर्णपणे बदलणार आहे. रोजगार निर्मिती होईल, पर्यटनाला गती मिळेल, उद्योगधंद्यांना चालना मिळेल, व्यापार आणि वाहतूक आणि अर्थव्यवस्था सुद्धा वाढणार आहे. पण एक मोठा प्रश्न उतरतो तो म्हणजे कोल्हापूरचं काय? सूत्रांच्या माहितीनुसार भविष्यात कोल्हापूर पुन्हा या प्रकल्पात आणलं जाऊ शकतं, पण सध्या तरी मात्र हा तो भाग हा वगळण्यात आला आहे. मुख्यमंत्री साहेब, प्रकल्प कुठल्याही परिस्थितीत हा थांबणार नाही असा मोठा ठराव त्यांनी एका सभेत दिलेला आहे. आता मोठा प्रश्न मी तुम्हाला विचारतो, सरकारने हे पाऊल योग्य आहे का? कोल्हापूरला वगळणं हा योग्य निर्णय आहे का? महाराष्ट्राच्या विकासाला अडथळा? मंडळी, याचं उत्तर तुम्हीच द्या, मत नक्की कमेंट करा. हा महामार्ग लाखो लोकांचं भविष्य आहे. हा महामार्ग महाराष्ट्राच्या विकासाचा रस्ता आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि जाता जाता आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथेच तुम्हाला ती माहिती खरी मिळते, ती सरकारने दिली आहे, सूत्रांनी दिली आहे आणि सकाळ मीडिया रिपोर्टने केली आहे. धन्यवाद. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले पोहोचेल. धन्यवाद.